गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जागतिक जलदिनी स्वतःचं मुंडन करून दोन समाजसेवकांनी उल्हास नदीच्या दूषित पाण्यात जलपर्णीमध्ये उभे राहून बेमुदत आंदोलन सुरू केलंय. गेल्या 8 वर्षांपासून उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर व अन्य 80 लाख लोकांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं म्हणून अनेक आंदोलनं केली गेली आहेत. परंतु प्रत्येक वेळी शासन व प्रशासनाने लेखी व तोंडी आश्वासनं देऊन फसवणूकच केली आहे. सकाळी 10 वाजल्यापासून शासन व प्रशासनाचा निषेध म्हणून स्वतःचं मुंडन करून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. दररोज उल्हास नदीच्या दूषित पाण्यात जलपर्णीमध्ये उभे राहून बेमुदत हे आंदोलन केलं जाणार आहे. उल्हास नदीत लागणारे सर्व प्रदूषित सांडपाण्याचे नाले हे तातडीने बंद व्हावेत. उल्हास नदी जलपर्णीमुक्त व्हावी. मोहने बंधाऱ्याच्या काही मीटर अंतरावर अगोदर एक नवीन बंधारा बांधण्यात यावा व सद्यस्थितीत असलेल्या मोहने बंधाऱ्याजवळ सांडपाण्याचा मैला व अशुद्ध केमिकलयुक्त गाळ काढण्यात यावा. दूषित उल्हास नदीचे अतिरिक्त पाणी मराठवाड्याला देण्यासाठी कोणतीही योजना असेल तर ती रद्द करावी, अशा मागण्या मी कल्याणकर सामाजिक संस्था, नितीन निकम, उमेश बोरगावकर, कैलास शिंदे समेत उल्हास वालधुनी नदी संवर्धन संस्था व अनेक सामाजिक संस्था बेमुदत आंदोलन सुरू केलंय.
जागतिक जलदिन. संपूर्ण ठाणे जिल्ह्याला जे पिण्यासाठी पाणी देते ती जी उल्हास नदी, आज आपण बघत असणार की या उल्हास नदी ही प्रदूषणमुक्त व्हावी, या उल्हास नदीचे सांडपाण्याचे केमिकलचे जे नाले आहेत ते बंद व्हावेत, ही जी विषारी जलपर्णी ही नष्ट करावी व जो मोहने बंधारा आहे त्याच्या पुढे एक बंधारा बांधावा. तसेच जो मागेच एक ठराव झाला होता की उल्हास नदीचे पाणी हे मराठवाड्याला म्हणजे अतिरिक्त पाणी पावसाचा मराठवाड्याला देण्यात आलं आहे, त्या सर्वांचा निषेध म्हणून आजपासून आमचं या उल्हास नदीपात्रात हे बेमुदत आंदोलन सुरू आहे. रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत आम्ही या उल्हास नदीपात्रात या जलपर्णीमध्ये दिवसभर उभं राहून आंदोलन करणार आहे व 5 वाजल्यानंतर याच नदीमध्ये ह्या जो आता आम्ही तो आपण बघत असाल की मंडप घातला, या मंडपात थांबणार आहेत, दिवस रात्र इथंच थांबणार आहेत. 8 वर्षापासून फक्त आश्वासनच देण्यात आले आहेत. म्हणजे आजवर ह्या महाराष्ट्रातले सर्व बडे नेते, राजसाहेब ठाकरे असो, एकनाथजी शिंदे असो, रवींद्र चव्हाणजी असो, सगळेच जवळपास प्रत्येक आमदार खासदार या सगळ्यांना वाटतं की ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी व तशा त्यांनी या प्रशासनाला सूचना देखील दिल्या आहेत. परंतु आजवर या प्रशासनाला ह्या नदीविषयी काही गांभीर्य नाही आहे. <clears throat> फक्त आम्हाला लेखी व तोंडी आश्वासनच दिलेली आहेत.
आज आम्ही पाचव्या टप्प्यात, म्हणजे याच्या अगोदर आज हा 38वा दिवस आहे आमचा. एकंदरीत जर बघितलं तर 38 दिवस या नदीपात्रात दिवसरात्र आम्ही आंदोलन केलेत. मी, उमेश बोरगावकर, कैलास शिंदे, श्रीनिवास घाणेकर आहेत, तुम्हाला सुदाम गंगावणे होते, किरण दादा सोनू होते, अनेक लोक ह्या नदीसाठी ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून लढाई करतात. आमचे दायमाजी असतील, ते वालधुनी बिरादरीचे अनेक संस्था आहेत, हे सर्वजण प्रयत्न करतात, परंतु हे शासन आणि प्रशासन या विषयात काही गांभीर्य नाही आहे. त्याचा निषेध म्हणून आज मी उमेश बोरगावकर आम्ही जाहीर मुंडन करून या शासन व प्रशासनाचा निषेध करीत आहोत.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.